कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. गडबवाडी ग्रामस्थ बॉक्साईट उत्खननाविरोधात आक्रमक. पाणी, धूळ, घरांसाठी धोका निर्माण झाल्यानं ग्रामस्थ संतप्त. उत्खनन तातडीने बंद करण्याची ग्रामस्थांची मागणी. टी डब्ल्यू जे गुंतवणूक प्रकरणाचा गंभीर मुद्दा, गुंतवणूकदारांचा आत्मदहनाचा इशारा. खेड दापोली एसी बसला डंपरची जोरदार धडक, काच फुटून मोठं आर्थिक नुकसान. आणि लांजा स्ट्रॉंग रूमला कडेकोट सुरक्षा, आरसीपी व पोलीस दलाचे सशस्त्र जवान तैनात. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात बॉक्साईट उत्खननाचा प्रश्न चांगला चिघळू लागला असून श्रीवर्धन तालुक्यातील गडबवाडीतील ग्रामस्थ आक्रमक झाले. गेल्या अनेक महिन्यांपासून गावालगत सुरू असलेल्या उत्खननामुळे पाण्याचे स्रोत आटत चालले. प्रचंड धुळीचा त्रास वाढला आणि घरांना सुरुंग बसवण्याचा धोका निर्माण झाला. या सर्व समस्यांचा पाढा वाचत ग्रामस्थांनी उत्खननास्थळी मोठ्या संख्येनं धडक दिली, जोरदार आंदोलन छेडलं. यावेळी आंदोलक आणि पोलीस यांच्यात काही काळ ढकलाढकलीची परिस्थिती निर्माण झाली. वातावरणात तणाव वाढत असतानाच ग्रामस्थांनी हे उत्खनन अनधिकृत असल्याचा आरोप करत ते तातडीने बंद करण्याची मागणी पुन्हा ऐरणीवर आणली आहे. या सर्व आंदोलनाला शिवसेना शिंदे गटानं जाहीर पाठिंबा दिला असून प्रश्न निकाली निघेपर्यंत ग्रामस्थ मागे हटणार नसल्याचा इशारा दिला गेला आहे.
सर, महाराष्ट्रात एवढीच मागणी आहे की आमच्या गावामध्ये जी मायनिंग चालू आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. कारण आम लहानपणापासून आम्ही जे गाव बघितलं आहे पूर्ण निसर्गरम्य, ते तशी जी हिरवाळी आहे ती गावामध्ये राहिली नाहीये, गाव ओळखायला येत नाहीये. ती जी आम्हाला जो फेस करावं लागते ते सर्व प्रॉब्लेम बंद झाले पाहिजे, म्हणून आम्हाला मायनिंग बंद करायची आहे.
या ठिकाणी आमची आता ही पोरं आहेत, आम्ही नाही धावत, आमचं वय थोडं झालं, आम्ही थोडं कमी धावतो, मुलं धावत आहेत, त्यांनी सगळ्या बाजूने सगळे हेटर बदलले, मात्र पोलीस दखल घेत नाही, सरकार दखल घेत नाही, कोणी दखल, उलटे आम्हाला फोन धमक्याचे येतात की तुम्ही तिथे गेलात तर आमची जागा आहे, आम्ही जाणार तिथे, आमचा हक्क आहे तो आम्ही जाणार तिथे, कारण आमचा पाणी गेलेला आहे, रस्ता खराब झालेला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणारच कोणत्याही परिस्थितीत. ती आमची हक्काची जागा आहे, ती यांची काही कोणी बापाची जागा नाही, त्यांना कोणा दिली नाही जागा की तुम्ही येऊन खोदा म्हणून, ते म्हणून या ठिकाणी खोदतायत आणि आमची पोरं तिथे गेला पोलीस आम्हाला फोन आला की तुमची कंप्लेंट आहे. हे कुठले न्याय आहे? अरे न्याय करा काय तरी ना. आम्ही गरीब आहोत याचा अर्थ असा नाही, आमच्या नोकऱ्या आहेत, आमची सगळी मंडळी नोकरी सोडून आले आहे, प्रत्येक दिवसाचे त्यांचा रोज गेलेला आहे, पण ह्याला पोलीस पण दखल घेत नाही. आम्ही गेलो आमच्या कारवाई करतात, म्हणजे आम्ही आमच्या जागेत पण जायचं नाही का? मग एक काम करा ना, गावात संपवून टाका, आम्ही संपतो, विषय संपेल.
सध्या आम्ही कसं आम्ही आमच्या गावामध्ये गडबडी गावामध्ये मायनिंग चालू आहे, पण मायनिंग त्यांनी असं चालू केलंय की आम्ही ॲग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करतायत. ते खोदकाम का करतात, त्यांना सपोर्ट कोण करतं, हा पहिला मुद्दा आला. आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या प- गावाचं पाणी गेलंय आणि ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात, स्फोट करतात, त्याच्यामुळे जो होणारा आवाज तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की गा- त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे. आणि उद्या स्फोटामुळे जर अ, स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये मालिन गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं. आणि जे ट्रान्सपोर्टचं आहे उद्या ते ट्रान्सपोर्ट त्याच्यामुळे आम्हाला रस- रस्ते खराब झालेत आमच्या गावचे, पूर्ण पाणी गेलंय, ते हे सर्व ह्याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करा- करायची आहे. आणि आम्ही जे प्रशासनाला लेटर दिलं त्याची पोलीस आम्ही समजा ग्रामपंचायत पासून पोलीस स्टेशन, तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री, अ, खनिज म्हणजे अ, महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिलंय, त्यांना त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत.
मी सगळे या ठिकाणी आलो आहोत कारण आमची पू मायनिंग ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे, त्याच्यासाठी एकत्र आलो आहोत. आम्ही आमच्या मुलाबाळांना तिथे मुंबईमध्ये सोडून इथे आले आहोत. कशासाठी? तर हे पूर्ण जे चालू आहे अनलिगली ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आणि हे पर्यावरण खूप चांगलं होतं इथले, ह्या लोकांनी अनलिगली पूर्णपणे चालू केलं आहे, त्याच्यामुळे सगळं बिघडून चाललं आहे. उद्या जर तिथे आता बघायला गेलात ना, पाठी जाऊन बघा तुम्ही, गावाच्या जवळ येऊन मायनिंग थांबलेली आहे आणि ती मायनिंग जर उद्या बंद झाली नाही तर ते पूर्ण खोदकाम आहे ना खालपर्यंत गावापर्यंत येऊन ते पूर्ण वाहून जाणार आहे आणि ते पूर्णपणे बंद व्हावं ह्यासाठी आम्ही पूर्ण तरुण पिढी पिढी सुद्धा इथे आज उपस्थित राहिलेली आहे आणि खूप झटत आहेत, प्रशासनापर्यंत पोहोचले आहेत पण ती दखल घेत नाही आहेत. त्याची दखल त्यांनी घ्यावी, नाहीतर उद्या काय त्याचा परिणाम होईल त्याचा प्रशासन जबाबदार राहील.
मायनिंग पूर्णपणे जी अनलिगल चालू आहे इकडे, आम्ही इतक्या वेळेला पत्रव्यवहार केले दिल्लीपर्यंत, सगळ्यांपर्यंत आम्ही सगळ्यांना सांगून झालेलो आहोत. पण आज आम्हाला इतके बारा तेरा वर्ष झाली माझ्या लग्नाला, तेरा वर्षामध्ये कधीही काही झालं, पण आता जे घडतंय त्याला जबाबदार कोण आहे? गाववाले एवढे ग्रामस्थ स्थानिक सगळे आलेले आहेत या ठिकाणी, त्यांनी एवढं विचार न करता कुणीही आमच्याकडे दखल घेतलेली नाही आतापर्यंत. पण आता जी दखल घेतलेली आहे त्याच्यावरती पण आमचं जर गाव गेलं तर त्याला पण जबाबदार सरकारच असणार आहे.
कोकणात टी डब्ल्यू जे कंपनीनं सामाजिक क्षेत्रातील नावाची शिदोरी वापरत चिपळूण आणि गुहागर परिसरातील नागरिकांकडून कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक घेतली. मात्र कंपनीचे प्रमुख नार्वेकर यांनी गुंतवणुकीचा परतावा देण्यास नकार दिल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी पोलिसात तक्रार दाखल केली असताना उलट संकेश घाग यांच्या वडिलांनी एका गुंतवणूकदार महिलेविरुद्ध तक्रार केल्यानं प्रकरण आणखीन चिघळलंय.
चिपळूण पोलीस ठाण्याबाहेर शेकडो गुंतवणूकदार धडकले होते. पैसे परत द्या, नार्वेकर आणि घाग कुटुंबियांना ताब्यात घ्या, अन्यथा आत्मदहन करू असा तीव्र इशारा त्यांनी दिला. गुंतवणूकदारांपैकी काही जणांनी पाच लाख तर काहींनी तब्बल बारा कोटी रुपये गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. कोकणातील हा सर्वात मोठा आर्थिक गैरव्यवहार मानला जात असून या प्रकरणासाठी स्थापन करण्यात आलेली एस आय टी पुढे काय कारवाई करते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. खेड दापोली मार्गावर धावणाऱ्या वातानुकूलित इलेक्ट्रिक बसला खेड बस स्थानकाजवळ डंपरने जोरदार धडक दिली. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झालेल्या अपघातात बसची काच फुटून मोठे आर्थिक नुकसान झाले. मात्र सुदैवानं बसमधील प्रवासी पूर्णपणे सुखरूप आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ही एसी इलेक्ट्रिक बस दापोलीहून खेडकडे येत होती. त्याचवेळी भरणे येथून दापोलीकडे जाणारा डंपर बसच्या उजव्या बाजूस घासला आणि अचानक मोठा आवाज झाला. काच फुटल्याने काही प्रवासी घाबरले, मात्र कोणालाही इजा झाली नाही. धडकेनंतर बस रस्त्याच्या कडेला थांबल्यानं खेड दापोली मार्गावर तब्बल अर्धा तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून मार्ग मोकळा केला. या प्रकरणी डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून खेड पोलीस पुढील तपास करत आहेत. अपघातात जीवितहानी टळली असली तरी प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं. लांजा नगरपंचायतच्या निवडणुकीनंतर मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त उभारला. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीचे मतदान मंगळवारी शांततेत पार पडल्यानंतर मतपेट्या नगरपंचायतच्या बहुउद्देशीय सभागृहात विशेष तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या. सुरक्षेसाठी राज्य राखीव पोलीस दलाचे कोल्हापूर पथकाचे तब्बल दहा हजार सशस्त्र जवान तैनात असून त्यांच्यासोबत दहा स्थानिक सशस्त्र पोलीस कर्मचारी चोवीस तास ड्युटीवर आहेत. सुरक्षा व्यवस्थेवर सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षकांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांचे काटेकोर लक्ष ठेवले जात आहे. एकवीस डिसेंबरपर्यंत या स्ट्रॉंग रूमला कडेकोट सुरक्षा देण्यात येणार असून मतमोजणीपर्यंत सर्व प्रक्रिया पूर्णपणे सुरक्षित राहील असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे.
लांजा नगर पंचायत दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकसाठी झालेल्या दोन तारखेच्या मतदानानंतर सर्व ई व्ही एम मशीन या नगरपंचायतीच्या बहुउद्देशीय हॉल या ठिकाणी आपण सुरक्षितरित्या ठेवलेल्या आहेत. माननीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे त्याची मज मतमोजणी ही एकवीस तारीखला होणार आहे. तोपर्यंत आपल्या निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे तसेच आपल्या पोलीस महासंचालक कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या आदेशांप्रमाणे आपण त्या ठिकाणी दोन स्तरामध्ये सुरक्षा व्यवस्था पुरवलेली आहे. इनर कॉर्डनमध्ये एस आर पी एफचे एक सेक्शन आणि आउटर कॉर्डनला मुख्यालय तसेच पोलीस ठाण्याचे स्थानिक पोलीस कर्मचारी हत्यारबंद स्थितीमध्ये आपण बंदोबस्त लावलेला आहे. या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना जर आवश्यकता भासल्या ते आपल्या फॉर्मॅलिटी फॉर्म वगैरे भरून घेऊन त्यांना त्या ठिकाणी असलेली सुरक्षा व्यवस्था किंवा ई व्ही एम मशीनचे सुरक्षा स्थळ म्हणजे स्ट्रॉंग रूम हे पाहणी करता येऊ शकेल. आपण या ठिकाणी आवश्यक ती सर्व सुरक्षा व्यवस्था पुरवलेली आहे.
अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या राजमळा निवासस्थानी पेणमधील हमरापूर ग्रुप ग्रामपंचायत सदस्य युवराज सुरदास म्हात्रे यांनी पक्षप्रवेश करून राजकीय शक्तीला नवी चालना दिली आहे. दळवी यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, रोहन म्हात्रे, विठोबा पाटील, लवशेठ पाटील, नंदू म्हात्रे यांच्यासह अनेक जण आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. युवराज म्हात्रे यांच्या प्रवेशामुळे ग्रामपंचायतीतील विकास कार्यात गती येईल तसेच पक्ष संघटनेत आणखीन मजबूती येईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. अलिबाग तालुक्यातील चिखली मातीबंदर मैदानावर रविवारी फ्रेंड्स आणि मैत्री बैलगाडी ग्रुपतर्फे आयोजित भव्य बैलगाडी शर्यतीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि उपसरपंच रसिका केणी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. रायगडातील उत्कृष्ट मैदान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलीत तब्बल वीस गटांमध्ये जोशात शर्यती रंगल्या. विजेत्यांसाठी फॅन, सिलेंडर शेगडी तसेच फायनल फेरीत प्रथम ते चौथ्या क्रमांकासाठी आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली होती. प्रेक्षकांसाठी घेतलेल्या लकी ड्रॉमुळे सोहळा अधिकच रंगला. यात एक बैलजोडी आणि एक बोकड अशी मोठी बक्षिसे ठेवण्यात आली. फायनल फेरीत ताडवागळे वडवली येथील युवासेना उपतालुका अधिकारी संकेत पाटील यांच्या बैलगाडीनं बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. या कार्यक्रमात आमदार महेंद्र दळवी, राजाभाई केणी, अमित नाईक, मधुकर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बैलगाडी हा शेतकऱ्यांचा पारंपरिक खेळ असून त्यांचे जतन संवर्धन ही काळाची गरज असल्याचं मत आमदार दळवींनी व्यक्त केलं आहे. चिखलीचं मैदान राज्यातील सर्वोत्तम मैदान ठरेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
बैलगाडी स्पर्धा हा शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि या खेळाचं जतन केलं पाहिजे ही सगळ्यांची धारणा असते. आणि म्हणून बघितलं महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या बैलगाडी स्पर्धा होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज अलिबागमध्ये आज या ठिकाणी अतिशय सुंदर अशा बैलगाडी स्पर्धा पार पडतात. याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. येणाऱ्या स्पर्धेमध्ये प्रेक्षकांचं सहकार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या ज्या ठिकाणी समिती कमिटी स्पर्धा ठेवील, आयोजक नियोजक यांनी परिपूर्ण जबाबदारी घ्यायची आहे की आपल्या नियोजनामध्ये कुठे बाकी राहू नये या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. कारण हा खेळ हा रिस्की तर नक्की आहे, परंतु शेतकऱ्यांना प्रिय असा खेळ आहे. आणि आजचं बक्षीस बघितलं तर बैलजोडी बक्षीस एक वेगळं बक्षीस प्रेक्षकांसाठी निश्चित आहे. एका बोकडाचा देखील या ठिकाणी स्पर्धेमध्ये बक्षीस म्हणून दिलेलं आहे. आयोजकांनी बक्षीस देखील चांगलं ठेवलेलं आहे. या मैदानाचा खेळ हा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नक्की व्हावेल असं माझं प्रामाणिक मत आहे.
आजच्या फ्रेंड्स बैलगाडी ग्रुप, जय मल्हार भजन मंडळ ग्रुप यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीसाठी आज माझी गाडी प्रथम क्रमांक आली. त्या प्रथम क्रमांक येण्यामागे मला आशीर्वाद मान्य श्री महेंद्र आमदार महेंद्र शेठ दळवी, मानसीताई दळवी, शिवसेना जिल्हा प्रमुख आमचे आदरणीय राजाभाई केनी, रसिकाताई केनी या यांच्या आशीर्वादामुळे आज माझी गाडी प्रथम क्रमांक पळालेली आहे. त्याबरोबरच मी जी बैलजोडी घेतली त्या मालिक माल त्याचे मालक पहिले मालक सुशील पाटील यांचं सुद्धा मी या शर्यतीनिमित्त अभिनंदन करेन, कारण बैलांची मेहनत हे अजूनपर्यंत तेच करतायत. बैल आमच्याकडे अजून आलेले नाहीत, माझ्याकडे आल्यानंतर जास्त पळतील, फायनल त्यांनी मारावी ही माझी अपेक्षा आहे.
लातूर येथे पाच ते सात डिसेंबर या कालावधीत पार पडलेल्या पस्तीसाव्या राज्यस्तरीय वरिष्ठ महिला आणि पुरुष अजिंक्यपद तायक्वांदो स्पर्धेत गणराज क्लबची त्रिशा साक्षी सचिन मयेकर हिनं चमकदार कामगिरी करून रौप्य पदक पटकावलंय. राज्यभरातून तब्बल तीनशे खेळाडूंनी सहभाग घेतलेल्या स्पर्धेत त्रिशाची ही सतरावी राज्यस्तरीय एंट्री असून वरिष्ठ गटातील तिची पहिलीच स्पर्धा विशेष ठरली आहे. लोकनेते शामराव पेजे ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या त्रिशाला आंतरराष्ट्रीय खेळाडू, एशियन युनियन कोच आणि राष्ट्रीय पंच प्रशांत मकवाना तसेच महिला प्रशिक्षक आराध्या मकवाना यांचे मार्गदर्शन लाभते. रत्नागिरीतील गणराज क्लबनं राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेहमीच आपली दमदार छाप ठेवली असून त्रिशाच्या यशानं परंपरेत आणखीन भर पडली आहे. या कामगिरीनंतर त्रिशावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. जिल्हा क्रीडा अधिकारी Vijay Shinde, taekwondo association of महाराष्ट्राचे पदाधिकारी, रत्नागिरी जिल्हा संघटना आणि गणराज क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्रिशाचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.